आज पुण्यात महानगरपालिकेत राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या वतीनं कचरा प्रश्नावर आंदोलन करण्यात आलं. पुणे शहरातील उरुळी देवाची आणि फुरसुंगी इथल्या ग्रामस्थांनी मागील 20 दिवसांपासून कचरा टाकण्यास विरोध केला. यावर महापौर, महानगरपालिका आयुक्तांच्या समवेत झालेल्या बैठका निष्फळ ठरल्या. महापौर आणि पालकमंत्री परदेश दौऱ्यावर गेल्यानं कचरा प्रश्न अधिक गंभीर झाला असून या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेत कचरा आणण्यात आला होता. महानगरपालिकेच्या कार्यपद्धतीचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी खासदार सुप्रिया सुळे या देखील आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी गांधी टाईप चष्मा घातला होता.
सत्ताधारी चालती फॉरेनची वाट, पुणेकरांची पुणेकरांची पालकमंत्री चालती.
भाजप सरकार स्वच्छ भारत अभियान राबवतं, मात्र पुणे शहरातील कचऱ्यावर मुख्यमंत्री बोलत नाहीत. पर्यायी जागा लवकरच मिळणार असून त्याबाबत आपण जिल्हाधिकारी सौरभ राव यांच्याशी चर्चा करणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी सांगितलंय.
चष्मा लावलाय त्याचं कारण असं की स्वच्छता अभियान मध्ये भारत सरकारचा फार मोठा कार्यक्रम आहे स्वच्छतेचा, स्वच्छ भारत. तर हे स्वच्छ भारताचं बघताय तुम्ही काय चाललंय, त्याच्यामुळे हा चष्मा मी घालून नम्र विनंती या सरकारला पुन्हा एकदा करते. मी कालच एक ट्विट माननीय प्रधानमंत्र्यांनाही केलेलं आहे की स्वच्छता भारत बद्दल सातत्याने माननीय प्रधानमंत्री म्हणतात, ते स्वतः झाडू घेऊन सफाई बघतात, पण त्यांचं महाराष्ट्र सरकार गेले 20 दिवस संपूर्ण पुण्याच्या कचऱ्यामध्ये काहीही करत नाहीये, हे आपण सगळे गेले 20 दिवस बघतोय. म्हणूनच मी 3 वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना ट्विट केलंय, पत्र लिहिलंय, सगळ्या विनंत्या करून झाल्यात. म्हणून शेवटी काल काहीच मार्ग निघेना म्हणून माननीय प्रधानमंत्र्यांना स्वच्छ भारतची आठवण करून देण्यासाठी मी काल ट्विट केलंय, म्हणून हा चष्मा घातलाय. हो, दाखवायला पाहिजे ना पालिकेला, पालिकेला कळत नाही पुण्यात काय चाललंय. वेगळं कसं कारण असेल? मी लोकप्रतिनिधी आहे, मी दोन्ही बाजूचं लोकप्रतिनिधित्व करते. आमचं म्हणणं आहे की फुरसुंगीच्या लोकांचा पण प्रश्न सोडवा आणि पुण्याचा पण सोडवा, जे करणं शक्य आहे. आता इथे विशाल तांबे उभे आहेत, तिथे दत्ता धनकवडे उभे आहेत, त्या दोघांच्याही वॉर्डामधून एकही ट्रक कचऱ्याचा बाहेर जात नाही, त्यांनी मार्ग काढलेला आहे, म्हणून संपूर्ण पुण्यात मार्ग काढावा. त्याच्यामुळे मला खरं तर भाग्य माझं की मला दोन्ही बाजू मांडायची संधी मिळते, माझं भाग्य मी समजते.